माहिती मार्गप्रथम केंद्रीय स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य व्यक्तचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज मंचावर उपस्थित असलेले ज्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेची निवडणूक लढवते असे आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी मंत्रिमंडळातील माझे सहकारी आणि शिवसेनेचे नेते प्रताप सरनाईकजी या ठिकाणी उपस्थित या निवडणुकीची विशेष जबाबदारी ज्यांना आपण दिली आहे पनोमताई महाजन लोकप्रिय खासदार हेमंत सवालजी लोकप्रिय आमदार राजन जी लोकप्रिय आमदार स्नेहाई तुझे पंडित लोकप्रिय आमदार राजेंद्र जी लोकप्रिय आमदार विलास तरेजी आमदार अपने लोकप्रिय हरिश्चंद्र चंद्र जी विवेक पंडित जी रविंद्र फाटक जी प्रज्ञाताई पाटिल निलेश तेंडुलकर भरतसिंग राजपूत प्रकाश निकम रामदास मोहेल सिंह या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर दोन्ही बाजूला उपस्थित असलेले आपले सर्व उमेदवार या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व लाडक्या भावांमध्ये आज मला अतिशय आनंद आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याकरता मला इथे हे दर्शन या करताय की मागच्या वर्षी पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही क्रांतिकारी परिवर्तन करून दाखवलं आणि आता वसही विराज मला स्वतःला मागे राहणार नाही आता असणार मला स्वतःला थांबणार नाही हे तुम्ही त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि मग तुम्हाला सगळ्यांनी प्रदान करतो नमस्कार करतो

कुठेतरी या शहरांची जी, जी परिस्थिती आहे ती आपल्याला अतिशय खराब अशा पद्धतीनं पाहायला मिळते विकासाची जी गती एम एमआरमधल्या इतर महानगरपालिकांची आपण पाहतो त्या तुलनेमध्ये सर्वात कमी गती आपल्याला या महानगरपालिकेची पाहायला मिळते भ्रष्टाचार गुंडागर्दी लोकांना थमकवणं अशा अनेक गोष्टी वर्षानुवर्ष आपण या ठिकाणी पाहिल्या आणि जाणीवपूर्वक लोकांना एकीकडे अवैध बांधकाम करायला लावायचं आणि मग दुसरीकडे धमक्या लायच्या त्या धमक्याने पुन्हा निघून द्यायचं अशा पद्धतीनं एका अतिशय वाईट अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते खरं म्हणजे एक काळ आपण बघितलेला की अशी एक मुंबईसाठी हतरदारी अशा प्रकारची नगरी होती केळी दूध भाजीपाला अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणा यायच्या महिला प्रामाणिकपणा स्वाभिमान या सगळ्या गोष्टी या ठिकाणा होत्या परत काल तेव्हा या ठिकाणी दहशतीचं राज्य तयार झालं आणि त्यातून मग हे शहर आणि महानगरपालिका क्षेत्र वेगळ्याच कामा करता ओळखायला जाव्या लागलो या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे धंदे रेती माफिया कंतर माफिया माफिया यांचे राज्य आपण अनेक वर्ष या ठिकाणी पाहिलं सामान्य कष्टावर माणसाला जगणं देखील मुश्किम झालं अशा प्रकारची अवस्था आपण या ठिकाणी बघितली प्रबंध आम्ही महायुती हो। या ठिकाणी आलो आहे एक वर्षापूर्वी तुम्ही परिवर्तन केलाय आता पुढच्या काळात आम्ही परिवर्तन करून दाखवणार आहोत केवळ तुमचा अनेक वर्ष म्हणतात या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा नंतर माननीय मोदीजींच्या आशीर्वादाने एक एक शहर आम्ही बसून दाखवलं इतक्या मोठ्या प्रमाणात शहरामध्ये वेगवेगळ्या स्कीम दिल्या पिण्याचं पाणी असेल गटारीची व्यवस्था असेल सालपाडीची व्यवस्था असेल लाईटची व्यवस्था असेल घरांची व्यवस्था असेल आरोग्य शिक्षणाची व्यवस्था असेल मोठे मोठे प्रोजेक्ट्स असतील हॉस्पिटल्स असतील इन्फ्रास्ट्रक्चर असेल या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या पण कुठेतरी हे शहर मात्र असं होतं की तिथे आम्हाला भेटी ज्या ठिकाणी आम्ही कोणाचा नीटिंग प्रयत्न केला तरी देखील इथे बसलेल्या लोकांना इथे विकास पोहोचू द्यायचा नव्हता त्याच्यात अडफाळा आणायचा होता आणि म्हणून पहिला आठवडा तुम्ही निवडून गेला खासदार तर होतेच पण आमदार देखील आपले तुम्ही निवडून आणले आणि आता दुसरा आठवडा महानगरपालिकेचा आहे सोळा तारखे पंधरा तारखेला तोही अडथळा नेहमी करता दूर करा आणि मग बघा कशी विरार फास्ट सुपरफास्ट अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी आम्ही तुमचा विकास करून दाखवतो आता या वसई विराज मरा सरकारची आपल्याला जी ओळख बघून करायची आहे ती ओळख ही बुलेट ट्रेनची ओळख करायची आहे ती ओळख मेट्रो ही मेट्रोची ओळख करायची आहे ती ओळख ही भाईंदर पासन विरार पर्यंत उत्तम ते विरार हा सागरी महामार्ग तयार करून या ठिकाणी ही ओळख आपल्याला तयार करायची आहे आणि म्हणून या महानगरपालिकेच्या माध्यमातन मोठ्या प्रमाणात आपल्याला काम करायचं तुम्ही बघा एम एम आर डी एच्या माध्यमात आसपासच्या महानगरपालिकेमध्ये हजारो कोटी रुपयाची विकास काम आम्ही केले आता त्याच एमएमआरबीला या वसई विरा नाला सोपाऱ्यामध्ये या ठिकाणी आम्हाला कामाला लावायचं आहे आणि महानगरपालिकेसोबत त्यांचाही पैसा इथल्या इन्फ्रास्ट्रक्चरवर लावून मोठ्या प्रमाणात परिवर्तन कर आपल्याला करायचं आहे आपल्याला कल्पना आहे मेट्रो तेरा बिरा रोडवरच्या शिवाजी चौकापासून आपल्याला ज्या ठिकाणी विहारपर्यंत आणायची आहे त्याच्यामध्ये तेवीस किलोमीटरची ही मेट्रो त्या ठिकाणी असणार आहे बावीस स्थानक त्याच्यामध्ये असणार आहे त्यामुळे हे मेट्रोनी मुंबईपर्यंत तुमची कनेक्टिव्हिटी ही या निमित्ताने आम्ही करणार आहोत एक प्रकारे उत्तर पश्चिम अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी ही आपण या ठिकाणी तयार करणार आहोत एवढंच नाही तर मेट्रोसोबत आपली जी लाईफलाईन आहे आपली जी समर्थन रेल्वे आहे लोकल ट्रेन आहे यामध्येही मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण मोठ्या प्रमाणात सुधारणा केल्या स्टेशन्सवरच्या एमिटीज वाढवल्या स्टेशन्स लांब केले जास्त डब्याच्या लोकल तयार केल्या फ्रिक्वेन्सी वाढवली नवीन सिग्नलिंग सिस्टीम तयार केल्या एलयूटीपी फ्रीच्या अंतर्गत नवीन मालिका त्या ठिकाणी तयार केल्या पण आता त्याच्याही पुढे आम्ही एक करणार आहोत आम्हाला लोक असं म्हणायला लागले की आमच्या लोकलने प्रवास करणाऱ्यावर तुम्ही त्याकडे अन्याय करता आमच्या काय अन्याय आहे म्हणाले मेट्रोवाल्याला इतके चांगले नव्हे नवीन नव्हे एअर कंडिशन नम्हे स्वच्छ नव्हे आणि आम्ही मात्र त्या ठिकाणी लोकलमध्ये लुटून जायचं आणि मग केंद्र सरकारच्या सोबत माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही हा निर्णय केला केंद्रीय मंत्री आपल्या पन्नास टक्के केंद्र सरकार पन्नास टक्के राज्य सरकार देणार आणि दरवाजा बंद होणारे डबे हे त्या ठिकाणी देणार आहोत टाळ्या याकरता वाजवू नका पुढच्या करता टाळ्या वाजवा एअर कंडिशन बंद दरवाजे होणारे डबे दिल्यानंतरही सेकंड क्लासच्या तिकीटात एक रुपयाची तिकीट वाढ आम्ही करणार नाही हा घेतलेला आहे त्यामुळे एकीकडे ट्रेनची कनेक्टिव्हिटी तुम्हाला आम्ही देणार आहोत आणि दुसरीकडे मुंबईची कनेक्टिव्हिटी आम्ही देतो तुम्हाला आहे आता दांबरा वर्सोवाकडी या ठिकाणी जवळपास पूर्ण होते परसोवापासलं दहिसरपर्यंत दहिसरपासनं भाईदरपर्यंत आपला कोस्टल रोड आता सुरू झालेला जो पुढच्या तीन वर्षात पूर्ण करणार आहोत आणि आता आपण जपान सरकारच्या पर्यंत एक कोस्टल रोड तयार करतो ज्यामुळे तुम्ही थेट मुंबई पर्यंत तीस ते पस्तीस मिनिटामध्ये आपल्या गाडीही पोहोचू शकाल अशा पद्धतीनं Takutkanlah, bukanlah ini prakiraan harapan ahli, asyik bertukar-tukar atau biarkan ini. Ini sebenarnya kegagalan politik No, <laughs>

या ठिकाणी मला स्वतः पश्चिम आणि पश्चिम मिळायला पाहिजे म्हणून कोटी रुपयाचा आयटीआय ज्यावेळेला आमच्या करुणाच्या हाताला काम मिळेल त्यांना कौशल्य मिळेल आणि या माध्यमात शहराचं चित्र बनण्याचं काम आपण करतो आपल्याला कल्पना आहे इथली एक अजून मोठी समस्या आहे पिण्याच्या पाण्याची देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला अमृत शहरांसारख्या योजना दिल्या सांगितलं प्रत्येक शहरामध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी रोज मुबलक आलं पाहिजे प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटार योजना असली पाहिजे सार पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे एसटी असलं पाहिजे जवळजवळ पन्नास हजार कोटी

की प्रत्येक घरी रोज नियमित स्वच्छ पिण्याचं पाणी आमच पाहिजे आणि त्याकरता जो काही जिल्हाधिकारी आहे तो तिथे देण्याचं काम आम्ही करू आज आपल्याला माहिती आहे रस हरी पत्ता आहे त्याचं संरक्षण करणं ही आपली एक पॉलिसी आहे निश्चितपणे आपण ते करणार आहोत किंवा पत्तीच्या संरक्षण त्याचं सर्वेक्षण करून तिथल्या घरांचा प्रश्न आपण सोडवणार आहोत आणि या सगळं पश्चिम ज्या ठिकाणी आठशे एकोणीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी योजने करता चारशे चौऱ्याण्णव कोटी सूर्य पाणीपुरधा योजना एकशे नऊ कोटी thank Apa ajar? anda untuk begini tu? Kami jessantuti untuk aman dan aman.

Di percaya sahaja tu bapa bicara lah ya, ya lepas itu lepas tu bicara lah, wajar tiada kerja berlalu dalam jantung hidup kita. Bicara adalah unsur-unsur में कोप होगा और वाभ का पालगढ़ जिले को धीरे धीरे महाराष्ट्र का एक नंबर का जिला बनाने वाला है अकेले 10 लाख लोगों को रोजगार मिलने वाला है उसका पहला नाम कि वसई होने वाला है

सिस्टम वो निकाल कर पाएगा इसकी कनेक्टिविटी हम करेंगे इसलिए हमने आपके लिए बहुत बड़े सपने देखे हैं आपके लिए घर का सपना भी देखा है छोटा छोटा नाली का गर्दन का पानी का वो सपना भी देखा है स्कूल का सपना भी देखा है लेकिन आने वाले समय में साठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा